नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेसाठी पात्रता काय असेल आणि कोणत्या ठिकाणी जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. प्रस्तावित मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असं तुम्हाला टायटल दिसत असेल. या टी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला लिंक दिले, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता किंवा तुम्हाला यूट्यूबचं लिंकसुद्धा त्या ठिकाणी दिलं असेल, ते यूट्यूबचं लिंक ओपन करायचं आणि त्या ठिकाणी ए टू झेड प्रोसेस दाखवले, रजिस्ट्रेशन कसं करायचं, फायनली ॲप्लिकेशन कसं सबमिट करायचं, ए टू झेड प्रोसेस त्या व्हिडिओमध्ये दाखवले. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. उद्दिष्ट काय दिले उमेदवारांना? उद्योजकाकडे प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षणाद्वारे रोजगारक्षम करणे. आर्थिक तरतूद काय दिले? मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरिता पाच हजार पाचशे कोटी निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. एकूण टोटल निधी किती उपलब्ध करून देण्यात आले या योजनेसाठी? पाच हजार पाचशे कोटी. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप काय असेल? उद्योजकांना त्याच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्यप्रशिक्षण इंटर्नशिपद्वारे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. योजनेचे ठळक वैशिष्ट्य काय असेल? या संकेतस्थळावर बारावी, I T I, पदवी, पदव्युत्तर पदवी, शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करू शकतात. बघा, कोण या योजनेसाठी पात्र असेल आणि नोंदणी करू शकतात. बारावी, I T I, पदवी आणि पदव्युत्तर हे पा डिग्री झाले असेल तोच उमेदवार या ठिकाणी या योजनेसाठी पात्र असेल. विविध क्षेत्रातील मोठे प्रकल्प, उद्योग, स्टार्टअप, विविध स्थापना आवश्यकता असलेल्या मनुष्यबळाची मागणी ऑनलाईन नोंदवतील. सुमारे दहा लाख कार्य प्रशिक्षण इंटर्नशिपच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध उपलब्ध होतील. सदर कार्य प्रशिक्षण इंटर्नशिपचा कालावधी सहा महिने असेल व या कालावधीसाठी उमेदवारांना या शासनमार्फत विद्यावेतन देण्यात येईल. बघा मित्रांनो, या योजनेसाठी तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन अप्लाय करत असाल आणि तुम्हाला इंटर्नशिप घेताना किंवा प्रशिक्षण तुम्ही तुमचं प्रशिक्षण घेताना तुम्हाला विद्यावेतनसुद्धा दिले जाणार आहेत. आता विद्यावेतन पात्रतेनुसार तुम्हाला सहा महिने दिले जाणार आहेत. सदर विद्यावेतन लाभार्थ्यांचे थेट बँक खात्यात डी बी टीद्वारे जमा होणार आहे. बघा, तुमचं आता तुम्ही प्रशिक्षण करत असाल आणि तुमच्या अकाउंटमध्ये डी बी टीद्वारे तुमच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवले जाणार आहेत. स्थापना काय असेल? उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा. पात्रता बघा, पात्रता काय असेल? उद्योग महाराष्ट्र राज्यात असावा. उद्योजकांनी कौशल्य, रोजगार, उद्योज उद्योग उद्योजकता व नाविन्यता नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. उद्योगांची स्थापना किमान तीन वर्षापूर्वीची असावे. उद्योगांनी E P F, E S I C, G S T certificate of corporation, D P I T व उद्योग आधारची नोंदणी केलेली असावी. हे पात्र पात्रता असेल या योजनेसाठी.
आता उमेदवारांची पात्रता काय असेल? उमेदवारांचे किमान वय अठरा वर्ष व कमाल पस्तीस वर्ष असावेत. बघा, एज लिमिट दिली या ठिकाणी अठरा ते पस्तीस वर्ष लिमिट दिले या योजनेसाठी. आणि उमेदवारांची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदवी, पदव्युत्तर पदवी अशी पात्रता दिले. उमेदवार हा महाराष्ट्राचे अधि अधिवास असावा. उमेदवारांचे आधार नोंदणी असावी. उमेदवारांचे बँक खाते आधार संलग्न असावे, म्हणजे तुमच्या बँक अकाउंट बरोबर तुमचं आधार लिंक असावं. उमेदवारांचे कोणत्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे बरं का. त्या ठिकाणी आपल्याला नोंदणी करायचं, नोंदणी केल्यानंतर तुम्ही या योजनेसाठी पात्र असेल. आता खाली टेबलमध्ये दिले बघा, शैक्षणिक अर्हतेप्रमाणे विद्यावेतन विवरण खालीलप्रमाणे असेल. आता या टेबलमध्ये पात्रतेनुसार तुम्हाला विद्यावेतन दिले जाणार आहेत. बारावी पास असेल तर तुम्हाला प्रतिमहा विद्यावेतन सहा हजार रुपये दिले जाणार आहेत. बारावी पास असेल तर प्रतिमहा विद्यावेतन आठ हजार रुपये दिले जाणार आहेत. आणि पदवी किंवा पदव्युत्तर पदवी असेल तुमच्याकडे तर तुम्हाला प्रतिमहा विद्यावेतन दहा हजार रुपये दिले जाणार आहेत. बघा मित्रांनो, खाली कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, महाराष्ट्र शासनाद्वारे दिनांक नऊ सात दोन हजार चोवीस रोजी जारी केलेल्या शासन निर्णयामध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.